गण गण गणात बोते. विज्ञानाच्या माध्यमातून संशोधक माणसाला सुखाची साधने मिळवून देतात आणि त्यायोगे माणूस शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या काही काळ सुखावतो. परंतु अशी ऐहिक सुखे उपभोगताना येणारी संकटे, व्याधी, ताणतणाव, दुःखे अशा नाना प्रकारच्या समस्यांनी माणूस पूर्ण सुखी शांतचित्त कधीच नसतो. अशा परिस्थितीत त्या जगन्नियंत्या अदृश्य शक्तीचे सहाय्य कसे मिळवायचे आणि प्रपंचाबरोबर परमार्थ कसा साधायचा याचे मार्गदर्शन संत महात्मे सत्पुरुष शेकडो हजारो वर्षे करीत आली आहेत. असेही म्हणता येईल की प्रत्यक्ष ती निर्गुण निराकार शक्तीच अशा संत महात्मे सत्पुरुष यांच्या रूपाने सगुण साकार होऊन मानवाकडून सत्कर्म करवून घेण्यासाठी म्हणजेच मानव कल्याणार्थ या जगात अवतरत असते. शेगावचे संत श्री गजानन महाराज हे त्यापैकीच एक अवतारी पुरुष म्हणता येतील. त्यांची भक्ती करून असंख्य भक्तांना अप्राप्य प्राप्य झाले आहे. संत श्री दासगणू महाराज यांनी श्री गजानन महाराज यांचे 21 अध्याय श्री गजानन चरित्र लिहिले आहे. त्यातील वेगवेगळ्या अध्यायांवर श्रीमती शीला विष्णुपाध्याय यांनी प्रवचने केलेली आहेत. ही प्रवचने आपणास नित्य मनन संकीर्तनासाठी मिळावी अशी आमची Audio Sanskriti यूट्यूब चॅनलची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे अध्याय आम्ही आपल्याला पुढे देत आहोत. आपणास कार्यक्रम आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि Audio Sanskriti चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीमती शीला विष्णुपाध्ये या श्री गजानन महाराजांच्या निस्सीम भक्त आहेत. त्यांच्या घरात महाराजांची भक्ती सेवा अनेक वर्षे चालत आली आहे. अनेक वर्षांचा त्यांचा धार्मिक ग्रंथ वाचनाचा व्यासंग असून अनेक ठिकाणी चालणाऱ्या सत्संगात त्या तन मन धनपूर्वक सहभागी होतात. त्यांनी आत्तापर्यंत 1000पेक्षा अधिक कीर्तने केली आहेत. आमची खात्री आहे की आपणास हा व्हिडिओ नक्की आवडेल. आपण Audio Sanskriti चॅनलला सबस्क्राईब कराल हीच आमची अपेक्षा आहे. गण गण गणात बोते.
श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 19. शेगावी श्री वासुदेवानंद सरस्वती आले असता स्वामींची व समर्थांची दृष्टादृष्ट झाली व स्वामींनी परत जातो म्हणून आज्ञा मागितली. तेव्हा बाळाभाऊ म्हणाले, महाराज, तुमचा आणि त्यांचा मार्ग अगदी भिन्न आहे, तरी ते तुमचे बंधू कसे? तेव्हा महाराज म्हणाले, ईश्वराकडे जाण्याचे तीन मार्ग आहेत, कर्म, भक्ती आणि योग. आता कर्म मार्ग म्हणजे काय आपण पाहू. माणसाची इच्छा असो वा नसो, जित्या जीवाची कर्मातनं सुटका नाही. पण माणूस जेव्हा आपल्या वर्णाश्रमाप्रमाणे वागतो तेव्हा त्या आचरणाच्या योगाने त्याला मोक्ष प्राप्ती होते. कारण स्वधर्माचं पालन हाच नित्याचा यज्ञ आहे, त्यात कसलंही पाप नाही. पण त्यात जर कसूर झाली तर मात्र माणूस संसाराच्या चक्रात सापडतो, जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकतो. म्हणून स्वधर्माचं अनुष्ठान नित्य यज्ञ समजून जर केलं तर तो बंधनात अडकणार नाही. माणूस जेव्हा मी करतो असं समजून काम करतो ना, तेव्हा त्याला पाप लागतं. हा मीपणा, हा अहंकार हेच पाप आहे. म्हणून अहंकार सोडून केलेलं कर्म म्हणजे नैष्कर्म्य. परमात्म्याच्या ठिकाणी समर्पित होऊन केलेलं कर्म म्हणजे नैष्कर्म्य. परमात्म्याच्या पायी समर्पित झालेलं कर्म मोक्षदायक असतं. म्हणून निष्काम भावाने निरहंकार वृत्तीने सर्व काही ईश्वर अर्पण करून कर्म केलं म्हणजे त्या कर्माच्या पाश जीवाभोवती पडत नाही. इतकंच नव्हे तर त्याला विहित कर्माच्या योग्य आचरणाने परमपदाची प्राप्ती होते. दुसरा मार्ग म्हणजे योग. योगयुक्त पुरुष सामान्य माणसाप्रमाणेच वागताना दिसतो. तो देखील नेत्री पाहतो, श्रवणी ऐकतो आहे, परी तेथीचा सर्वथा नव्हे नवल देखी. तो पण त्याची सर्व इंद्रिये कर्म करतात, पण त्या योगयुक्ताच्या ठिकाणी कर्तेपणाची जाणीव नसते. एखाद्या कमळाच्या पानासारखा तो अस्पर्शित राहतो, निर्लेप राहतो. त्याच्या समर्पणामुळे कर्तेपणाच्या भावाबरोबर त्याचे सर्व कर्म बंध गळून पडतात. पाप पुण्य, सुख दुःख, शुभ अशुभ असल्या द्वैताच्या भ्रांतीमधून तो मुक्त झालेला असतो. इतकंच नव्हे तर तो मी तूपणाचा भाव त्याचा लोप पावलेला असतो. अवघं त्रैलोक्य आपलंच अंगीभूत आहे असं त्याला वाटतं. सर्व उपाधीपासून अलिप्त असतो. त्याची इंद्रिये कोणतीही व्यापार करीत असली तरी त्याच्या मनाची बैठक अढळ असते. संसारातल्या वादळाचाही त्याच्या आत्मबुद्धी वादळातही त्याची आत्मबुद्धी निश्चल राहते.
अचल आणि दृढ असते. जगातली कुठलीही सुखदुःख त्याच्या चित्ताला अस्थिरता आणू शकत नाही. आता भक्ती, तिसरा मार्ग म्हणजे भक्ती. श्रीहरीला म्हणजेच ईश्वराला उद्देशून केलेली कोणतीही क्रिया म्हणजे भक्ती होय. काया, वाचा, मन, बुद्धी इत्यादी सर्व प्रकारांनी जे जे कर्म केले जाते ते नारायण समर्पण करणे म्हणजे भक्ती. भगवंताची प्रीती याचंच नाव भक्ती. भक्ती म्हणजे ज्ञानोत्तर भक्ती. परमात्म्याचे विश्वात्मक रूप जाणून त्याच्या सर्व व्यापकत्वाचा साक्षात्कार झाल्यावर चराचरात त्याच्या आनंदमय चैतन्यमय अस्तित्वाची साक्ष पटल्यानंतर मग त्याच्याविषयी हृदयात जो प्रेमभाव उचळून येतो त्या उत्कट प्रेमाला भक्ती म्हटले आहे. अद्वैत जाणूनही द्वैत भावनेनं केलेली ही अलौकिक प्रीती. मग अवघं विश्व त्याचं मंदिर बनतं. त्याच्या श्वासाश्वासातून जे नित्य स्मरण होतं त्याचं नाव भक्ती. थोडक्यात म्हणजे जे देहानं माझी सेवा करीत आहेत आणि मनानं अहोरात्र माझं स्मरण करीत आहेत असे अनन्य भक्त माझ्याशी एकरूप होतात. एकनाथ महाराज म्हणतात भक्ताबद्दल, माझे स्वरूपी ज्याचे चित्त अखंड जडले भजन युक्त, त्याशीच बोलिजे मद भक्त तोची संत सज्जन. भगवंताच्या विश्वात्मक रूपावर प्रीती करणारा व ईश्वराचं अखंड भजन करणारा हा ज्ञानी भक्त होय. स्वतःवर जितकं प्रेम आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रेम भगवंतावर करणे हीच खरी उपासना आणि हेच जीवनाचं सर्वस्व होय. महाराज पंढरीला आले असताना गजानन महाराज हात जोडून उभे राहिले व म्हणाले, हे देवा पंढरीनाथा, आता अवतार कार्य संपवावे म्हणून तुमची आज्ञा घ्यायला आलो आहे.
देवा मी भाद्रपद मासी जावया इच्छितो वैकुंठासी, अक्षयीचे रावयासी तुझ्या चरणा सान्निध्य. शेगावी आल्यावर महाराजांनी तिथे मावंद केले. पुढे भाद्रमासी ऋषी पंचमीच्या पुण्य दिवशी आधुनिक कालाचा हा ऋषी समाधिस्थ झाला. भाद्रपद मासी ऋषी पंचमीच्या पुण्य दिवशी महाराजांनी समाधी घेतली. असे असले तरी महाराज आजही आपल्या भक्तांना दर्शन देतात. दासगणू महाराज म्हणतात, जे जे भक्त कोणी, जे जे भाविक भक्त कोणी, त्यांना त्यांना अजूनही दर्शन देती कैवल्य ज्ञानी त्यांच्या इच्छा पुरवून. म्हणून दासगणू महाराज म्हणतात, आजही महाराज आपल्यात आहेत आणि आपल्याला भाविक भक्तांना दर्शन देतात. म्हणून काय करा तर गजानन पदी निष्ठा ठेवा, सुख अनुभव सर्वदा घ्यावा, कुतर्कासी मुळी न द्यावा ठावा आपल्या मानसे. म्हणून मनोभावे श्रद्धेने निष्ठेने सद्गुरूंची श्री गजानन महाराजांची भक्ती करा, सेवा करा. सेवा करा म्हणजे काय तर स्वामी स्वरूपानंद म्हणतात, आम्हा सद्गुरु तेची परब्रह्म, ऐसा नित्य निज भाव सप्रेम, हेची गुरुसेवा उत्तम, शिष्य परब्रह्म स्वय होय. सद्गुरूहून परब्रह्म निराळे नाही, सद्गुरूच परब्रह्म होय. म्हणून सद्गुरूचे भजन करावे, सद्गुरूंची सेवा करावी. सेवा करावी म्हणजे काय तर सद्गुरू चरणी सर्वार्थाने समर्पित होणे, म्हणजेच आपली अहंता त्याच्या पायी वाहणे. अहंकार देणे म्हणजे जीवे भावे सेवा करणे. कारण अभिमान गेल्याशिवाय भगवंत भेटणार नाही. सद्विचार ही एक सत्संगतीच आहे. भगवंत नामस्मरण करणे, ध्यान, स्मरण, मनन आणि सद्ग्रंथ वाचन यामुळे संतांची गाठ पडून त्यांच्याशी समागम किंवा भेट होणे शक्य होते. याकरिता प्रत्येकाच्या आयुष्यात एक देव आणि एक संत असावा आणि त्यांच्यावर भाव, भक्ती, श्रद्धा, निष्ठा आणि विश्वास असावा. श्री गजानन महाराज, शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.